जव्हारकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या पाणीपुरवठ्याकडे नगरपरिषदेचं दुर्लक्ष. गेल्या दोन महिन्यांपासून जव्हारच्या जयसागर धरणाच्या मुख्य वाहिनीपासून प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी गळती सुरू आहे. ही बाब तेथील कार्यावर हजर राहणाऱ्या रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांनी वरिष्ठांच्या ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर देखील कुंभकर्णाच्या गाढ झोपेत आणि चिरीमिरी घेण्याच्या नादात जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नाकडे कानाडोळा करून अधिकारी आणि पाणीपुरवठा करणारे अधिकारी हेतुपूर्वक या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत आहेत. वास्तविक नगर परिषदेने उन्हाळ्यातील नियोजन करून जव्हार शहरातील प्रत्येक भा प्रभागात एक दिवस ठरवून पाणीपुरवठा बंद केला आहे. मात्र एवढी पाणी गळती सुरू असताना हा एक दिवसाचा पाणीपुरवठा बंद करून पालिका साध्य तरी काय करणार आहे, हा प्रश्न सर्वसामान्य जव्हारकरांना पडलाय. पाणीपट्टी वसुलीच्या नावानं सर्वसामान्य नागरिकांकडून मोगलशाहीनं वसुली करणाऱ्या पाणीपुरवठा अधिकाऱ्यांच्या एवढी मोठी गंभीर बाब लक्षात कशी आली नाही? पाणीपुरवठ्याचा हेच तुमचं भोंगळ धोरण आहे का? जर ही गंभीर बाब तातडीनं दुरुस्त झाली नाही तर एप्रिल महिन्यातच जव्हारच्या धरणातील पाणीसाठा या सुस्त पाणीपुरवठा अधिकारी यांच्या नियोजनशून्य कामामुळे कमी होऊन नाहक त्रास झळ सर्व सामान्य जव्हारकरांना व नियमित पाणीपट्टी भरणाऱ्या नागरिकांना सहन करावी लागणार आहे. मुख्याधिकारी कांबळे मॅडम देखील या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा जन आक्रोश बघायला मिळत आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
सर्वसामान्य नागरिकांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न एवढा ऐरणीवर येत असताना ह्या इकडे आपण बघाल तर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे लाखो हजारो लिटर पाणी इकडे गेल्या दीड ते दोन महिन्यापासून वाया जातंय. एक या पाईपाचा साधा लिकेज येतो, या कर्मचाऱ्यांना भरायला यांच्याकडे वेळ नाही. हीच परिस्थिती राहिली तर जव्हारचा पाऊस हा लहरी पाऊस असतो, कधी जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आला तर ठीक, नाही तर जुलै महिन्याला जाईल. आजच्या घडीला लाखो रुपयांचा खर्च करून इकडे ह्या धरणाची पातळी वाढवली का जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रत्येकाच्या घरात पाणी पुरवठा व्यवस्थित होईल यासाठी. आणि मात्र इकडची परिस्थिती बघितली तर हजारो लाखो लिटर पाणी चोवीस तास हे वाया जात असतं. मात्र याकडे लक्ष द्यायला या अधिकाऱ्यांना अजिबात वेळ नाहीये आणि या अधिकाऱ्यांना जव्हारच्या नागरिकांची काहीही घेणं देण्याचं नाहीये असं या चित्रावरून दिसतंय. मात्र मात्र जी पाणीपट्टीची वसुली असते त्यावेळी मोगलशाही करून नागरिकांना दमदाटी करून पाणीपट्टीची वसुली मात्र व्यवस्थित वेळच्या वेळी केली जाते. आणि हा एवढा जिव्हाळ्याचा प्रश्न असताना याकडे हे सपशेल दुर्लक्ष करतायत. आणि आम्ही या चॅनलच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने मी इकडे एक त्यांना आवाहन करतो की जर दोन दिवसाच्या आत हे लिकेजची दुरुस्ती झाली नाही तर सर्व पत्रकार बांधव, सर्व जव्हारकरचे नागरिक, महिलांना घेऊन नगर परिषदेला टाळं ठोकू, अन्यथा ह्या कर्मचाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी.
आपण बघू शकता, इथे कॅमेरा मारा, इथे या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात रोज हजारो लाखो लिटर पाणी जात आहे. आज आम्ही जव्हार जयसागर धरण या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. गेल्या कित्येक दिवसापासून, म्हणजे त्या आपण सांगू शकत नाही का एक एक महिना झाला, दोन महिना झाला का वर्ष झाला, कित्येक दिवसापासून हा पाणी असाच इथे चालू आहे. जव्हार नगर परिषदेचे जे पाणी पुरवठा निरीक्षक आहे, जे अधिकारी आहे, जे कर्मचारी आहे, त्यांचा पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष दुर्लक्ष होताना दिसत आहे. या ठिकाणी आपण बघा किती मोठ्या प्रमाणात पाणी जात आहे. नगर परिषदेने कोट्यावधी रुपये खर्च करून जव्हार जयसागर धरणाची पातळी वाढवली आणि जव्हार शहरामध्ये पाणी टंचाई होऊ नये यासाठी खर्च करून याची पातळी वाढवून आणि पाणी वाढवलेलं आहे. गेल्या दोन व तीन वर्ष अगोदर जव्हार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई झालेली होती, कारण डॅम आपला जे जयसागर धरण आहे ते छोटं होतं. आज या ठिकाणी पाण्याची पातळी वा वाढवल्यानंतर जयसागर धरणामध्ये पाणी भरपूर पाणी भरपूर प्रमाणात पाणी आहे. म्हणजे आपल्या जव्हार शहराच्या प्रत्येकांना, प्रत्येक नागरिकांना मे महिन्याच्या शेवटपर्यंत पाणी मिळणार आहे. परंतु ही अशी परिस्थिती कधी असली तर आम्हाला इथे वाटत नाही तर हा पाणी एप्रिलपर्यंत पण पुरणार जनतेला आणि पाणी टंचाईला मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे जव्हार शहरातील शहरातील नागरिकांना. हे लवकरात लवकर नगर परिषदेने पाणी पुरवठा अधिकारी जे कोणी जे कोणी कर्मचारी असतील, पाणी पुरवठा निरीक्षक असेल विशाल मोरे यांनी लवकरात लवकर इकडे उपाययोजना करून हे बंद करावा. अन्यथा आमची मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून जव्हार शहराच्या नागरिकांच्या माध्यमातून मी मागणी करतोय का जे पाणी पुरवठा अधिकारी आहे विशाल मोरे यांच्यावर ही परिस्थिती बघून इकडे याची चौकशी करून आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि लवकरात लवकर नगर परिषदेने या ठिकाणी उपाययोजना कराव्या अशी मी विनंती करतो. पूर्ण बोलले नाही माझ्याशी आणि फोन का कट करू केला तुम्ही मला, तुम्ही सांगा बरं.
मग तो मोर्चा आला होता तिथं माझ्यासमोर लोक आले होते.
कोण फोन कट कशाला केला तुम्ही
सांगायचं मी पाच मिनिटांनी फोन करतो.
नाही, मग मी
ते सांगा.
पद्धत आहे एक सांगायची.
करणार होतो कॉल बॅक करणार होतो ना मी.
मुख्याधिकारी मॅडमनी तुम्हाला फोन केला, आम्ही मुख्याधिकारी मॅडमला फोन केला, त्यांनी तुम्हाला फोन केला का तुम्ही तिकडे जागेवर जा, तुम्ही का नाही आले तिकडे?
आम्ही जाऊन आलोय, सगळं बोलून झालं, माझं बोलणं झालं माझ्यासोबत.
अरे आम्ही तिकडे होतो, खोटं कशाला बोलता तुम्ही?
कधी
साईनाथ
आता बोलत नाही.
जाऊन आले तुम्ही?
आपण तिकडे होतो, तुम्ही कधी
आम्ही एक तास तिकडे होतो
कधी जाऊन आले तुम्ही?
आले?
कधी आता का?
आता.
कधी आले तुम्ही?
आम्ही दोन तीन वेळा जाऊन आलोय, तुम्हाला माहिती आहे.
का खोटं बोलता?
दोन तीन एक मिनिट, दोन तीन वेळा जाऊन आले पण काहीच केलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा
येस, बरोबर. बरोबर ना?
आणि साहेब तो
हे
शकील भाई या,
लिकेज
बाय, हो बोलले, हो.
या ना, या ना.
हो बोलले.
तो लिकेज साहेब तुम्ही बघितलं का? लिकेज
बघितलं ना,
कधी करणार आहे ते?
किती मोठा, किती पाणी वाया जाते माहिती आहे?
त्याच्यासाठी आपल्याला अनाउन्समेंट करून पाणी बंद करायचं आहे गावात.
किती दिवसापासून चालू आहे लिकेज?
तो लिकेज जुना आहे ना.
हा, मगाशी
मग ते करायचं काय? किती जुनामध्ये किती शकील भाई,
मागे आम्ही ना त्याला प्लॅन
एक मिनिट.
जुनामध्ये किती दिवसापासून?
केलं होतं, पण ते काही सक्सेस नाही झालं. त्याला वेल्डिंग मारावं लागणार आहे आणि पूर्ण ते ओपन करावं लागणार आहे, सगळं सिमेंट खोदावं लागणार आहे.
परेश भाई त्यांना विचारा, जुनामध्ये किती दिवसापासून, किती महिन्यापासून?
हा, मग त्या अडचण काय तुम्हाला?
मग मी काल महादेवरावला फोन केला होता, तो म्हणजे माझा तो वेल्डर नाही म्हणे अवेलेबल, आज नाही.
साहेब, एक लक्षात घ्या, ऐकून घ्या साहेब, पाणी आहे ते जव्हारचं सोनं आहे.
आता उद्या येणार आहे, उद्या करून देतो शंभर.
हा, दोन महिना कमीत कमी, हा कमीत कमी दोन महिन्यापासून वाहत आहे, हे लक्षात घ्या तुम्ही, बरोबर आहे ना?
नाही बा.
दोन महिने तुम्हाला काम करायला माणूस नाही भेटत, असं होणार आहे का?